श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी मालिनी. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज व्हिडिओला सकाळीच सुरुवात झाली आणि उठायला थोडा उशीर झाला, तर आज थोडी घाईचं आणि त्यामध्ये साहेबांचा डब्बा हा लवकरच त्यांना द्यावा लागतो, पण त्यांची पण मला मदत होती. ते सकाळी देवपूजा करतात आणि त्यांची पण देवपूजेची धावपळ सुरू राहते, पण एवढीच आपल्याला मदत होती, कारण जर आपण देवपूजेला सकाळी बसलो तर एक तास कसा जातो हे समजत पण नाही. पण खरंच त्यांची मला खूप दररोज भाजीचा मेनू हा त्यांना विचारूनच बनवला जातो. त्यांना जे आवडेल ती भाजी मी करत असते, कारण आता मुले पण जवळ नाही आहेत, तर मग कोणाच्या आवडी निवडी आपण जपायच्या असतात. आपण तर आपल्या आवडीनिवडीचं काही करतच नसतो. जे घरातल्या मंडळींना आवडतं तेच आपण आपल्या किचनमध्ये बनवत असतो. जरी आपण किचनमध्ये स्वयंपाक करत असलं तरी आपण आपल्या आवडीचं कधीच काही बनवत नाही. ते सगळ्यांना जे आवडतं तेच आपल्याला आवडत असतं. मग आज आमच्या साहेबांना आज चुक्याची भाजी खावीशी वाटली आणि कारण कालच काल परवा रविवार झाला आणि रविवारी हा बाजार बाजारी बाजार भरतो आठवड्यातला, आठवड्यामध्ये बाजार येत आणि नंतर ह्याच्या पालेभाज्या असतात, जास्त दिवस राहिल्या तर फ्रीजमध्ये सुकत नाहीत, पण जास्त दिवस राहिलेल्या फ्रीजमध्ये ठेवून भाज्या पालेभाज्या खाऊ नये. बघा तुम्ही जर पालेभाजी दोन तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवा, नंतर उगं एक दीड तास दोन तास जरी ती बाहेर ठेवली तरी ती नासल्यासारखी भाजी होते, म्हणजे आपण नासलेली भाजी खातो का काय असं वाटतं. त्यामुळे पालेभाज्या ह्या लगेच एक ते दोन दिवसातच संपायला हव्यात आणि कधीही पालेभाज्या हे मीठ टाकून जर धुतलं तर त्यावर जे किटाणू बसतात ते किटाणूलाही न दिसणारे किटाणू त्यामध्ये असतात आणि मीठ टाकून जर धुतले तर बरेच न दिसणारे किटाणू आणि गरम पाण्यात जर धुतले, आता पालेभाजी गरम पाण्यात धुतली तर त्याचं जीवनसत्व पण निघून जातं. त्यामुळे थंड पाण्याचंच आपण धुवून घ्यायची, पण त्यामध्ये जर मीठ टाकलं तर त्यावरचे जे बारीक बारीक किटाणू आहेत ते डोळ्याला न दिसणारे ते सुद्धा निघून जातील. यात थोडी मुगाची डाळ मी घालून घेतली, कारण मुगाची डाळ सकाळची घाई म्हटलं तर लवकर शिजते. तसं आपण तुरीची हरभऱ्याची डाळ पण यात टाकू शकतो चुक्याच्या भाजीमध्ये, पण मी त्यामध्ये मुगाची डाळ टाकली कारण आज उशीर झाला होता. उशीर झाला म्हटलं तर लगेच ती डाळ शिजते. कांदा चिरण्याऐवजी लसणासोबत कुटून घेतला, म्हणजे कांदा चिरण्याचा वेळ पण आपल्या तिथे वाचतो, कारण आज घाई आहे आणि अर्ध्या तासाच्या आतच आपल्याला स्वयंपाक करायचे, सर्व आवरून साहेबांच्या हातात डब्बा द्यायचा. तर मग मी या प्रकारे लवकर लवकर स्वयंपाक करत होते, घाई करत होते. त्यात आईचा पण फोन आला, पण फोन काही उचलला नाही. रात्री तसंच झालं, बाहेर गेलो, बचत गटाची मिटिंग होती, यायला उशीर झाला आणि त्यात संकट संकष्ट चतुर्दशीची आपली पूजा, मग संकट चतुर्थीची पूजा केली आणि त्या त्यानंतर म्हटलं जाऊ दे आता आई झोपलीच असेल तर मग आईला काही कॉल केला नाही. म्हणजे आपण आईवडिलांना खरंच त्यांना किती काळजी वाटत असते आपली, आणि आपण कधी कधी आपल्या हातूनसुद्धा खरंच खूपच टाळटाळ होती. खरंच आपण आपल्या आईवडिलांना म्हाताऱ्या माणसांना जपलं पाहिजे. आपण संसारामध्ये एवढं गुंतून जातो आणि मला नंतर विचार आला, स्वयंपाक झाला की आईला अगोदर आपण बोलून घ्यायचं आणि बाकीचे नंतर कामे करायचे, कारण दिवसभर तर आपले कामं संपतच नसतात. हे नाही ते, ते नाही ते आपलं चालूच राहतं. स्वयंपाक झालं, भांडी धुणी झाली म्हणजे नाही, आपले दिवसभर घराचे आवरावर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या दिवसभर चालू आहे. एकदा जर कॉल नाही उचलला तर दुसऱ्या वेळा ती कॉल करते. दुसरं कोणी असेल तर खरंच त्यांना राग येतो. मी एकदा कॉल केला, दोनदा कॉल केला, ह्यांनी नाही उचलला तर दुसरे बार आपण केलेला कॉलसुद्धा आपल्याला रिप्लाय देत नाही आहेत, असं आपल्याला खरंच अनुभवला येतो. पण आई खरंच आपल्या सर्वांचीच ती काळजी करणारी असते आणि आपल्या मुलाविषयी तिचं असं काहीच नसतं. उलट तिला आपली काळजी लागते, का बरं फोन उचलला नसेल, काय झालं असेल. तर खरंच आपल्या आईवडिलांना आपण जरी आपण आपल्या संसारात किती गुंतलो तर दिवसातून एक वेळा का होईना आपल्या आईवडिलांना कॉल करून आपण बोलायलाच पाहिजे, कारण त्यांना आपलं फक्त बोलण्याची गरज असते. कारण मग फक्त आपला वेळ लागतो खायला, तर ते फक्त अर्धी भाकरी खात असतात, पण त्यांच्या मुलांनी पाल्यांनी जर त्यांना वेळ दिला तर खरंच त्यांना खूप चांगलं वाटतं आणि दिवससुद्धा त्यांचा त्यांच्यामुळे चांगला जातो. कारण त्यांच्या आयुष्यात दुसरं काहीच नसतं. आपण त्यांच्याशी गप्पा केल्या, गोष्टी केल्या, काही बोलत राहिलो तर खरंच त्यांना खूप चांगलं वाटतं. आता कुठलीही पालेभाजी असो त्यासोबत जर भाकरी असेल तर ती खाण्याला ख एक वेगळीच चव लागते आणि त्या भाजीची पूर्ण चव भाकर आपण त्यामध्ये चुरून खाल्ल्याच्या नंतर उतरत असते. आता बघता बघता डब्याची वेळ पण झालेली आहे. पुकार तर आली की चला आमचा डब्बा बांधून द्यायचा, तर यांना लागलीच आता ह्यांचा डब्बा आपल्याला बांधून द्यावा लागेल. त्यामुळे बाकीच्या राहिलेल्या भाकरी ह्या नंतर केल्या तरीही चालतील, कारण अगोदर त्यांचा डबा झाला म्हणजे आपण मोकळे होतो. एकदा का डब्बा गेला तर आपल्याला दिवसभर काय आपलं आपलं करायचं, खायचं, देवपूजा करायची आणि आपले जे छंद आहेत ते आपण जोपासत राहायचं. आता जे वाटेल ते भाकरी करून झालेले आहेत त्यांना अगोदर डब्बा दिला म्हणजे आपण पण दिवसभर मोकळे राहतो, कारण त्यांना पण दिवसभर घरी येता येत नाही, त्यामुळे लवकरच आपल्याला डब्बा दिला की त्यांनाही चांगलंच वाटते, बाबा झाला आता आपला डब्बा झाला, आपण एकदा गेलो तर सायंकाळपर्यंत काही आपल्याला टेन्शन नाही. पूजा जरी केली असली तरी मी नंतर आपली आपली पूजा म्हणजे हळदी कुंकू अक्षदा, देवांना पूजा, गंध ह्या सर्व गोष्टी मी करतच असते. कारण सकाळी आज फुलं नव्हते तर ह्यांनी नंतर मग फुले शेतातून आणून दिले, ते सगळे अर्पण करणं आणि नंतर देवाला नमस्कार करून आपल्या चूक भूल जी काय आपल्याकडे होत असते त्याची माफी मागणे. कारण सकाळी फुलं नव्हते तर आता आपण नंतर त्यांना फुले अर्पण केले. आता देवांना असं काहीच नसतं की बाबा आता फुले अर्पण केले का नंतर केले का, पण एक आपली भावना असते की पूजा झाल्याबरोबर देवांना फुले अर्पण करा. देवाला फक्त आपल्या भक्तीची गरज असते, आपल्या सेवेची गरज असते. कारण अन जे बाह्य स्वरूप आहे ते आपलं जग पाहतं, पण आपलं जे अंतर अंतरातलं जे सुंदरता आहे ते खरंच देव पाहत असतो. आणि अंतरातली सुंदरतामध्ये आपण किती सत्यान वागतो, किती कोणाविषयी आपल्या मनामध्ये कपट नसतो, ह्या सर्व गोष्टी देव जाणत असतो. म्हणून खरंच कर्म करताना कुणाला नाही, आता आपण देवाला खरंच भिलं पाहिजे, कारण देव आपले सर्व कर्माची नोंदणी त्याच्याजवळ असते. आपण जगांना दाखवण्यासाठी कसंही जरी वागत असलो तरी देवासमोर जे तुमच्या मनात चाललं आहे, जे तुम्ही अंधारात जे काही कर्म करता ते खरं देवासोबत उघडे होत असतात. देव त्याला जाणत असतो. म्हणून देवासमोर कधी जर आपण हात जोडून उभं राहिलो ना, तर खरं देवासमोर आपली मान फक्त त्याच्या श्रद्धेमुळे झुकली पाहिजे, पण आपल्या वाईट कर्मामुळे कधीच नाही झुकली पाहिजे. देवांना नमस्कार करताना त्यांच्या श्रद्धेविषयीच आपल्या डोळ्यात अश्रू आले पाहिजे. पण आपले जर कर्म आपल्यासोबत जर वाईट असले तर खरं देवाजवळसुद्धा आपलं मन लागत नसतं. बघा, देवासमोर जाण्याची भीतीसुद्धा आपल्याला वाटत असते, कारण आपले कर्म एवढे आपल्यालाच माहीत असतात आपले कर्म कसे आहेत ते. तर ज्यावेळेला आपण देवासमोर जातो ना, तर त्यावेळेला पण केलेल्या चुका ह्या आपल्या डोळ्यासमोर खरंच येतात, कारण तिथे काहीच वाईट चालत नाही आणि वाईट ते खरंच तिथे बाहेर निघून जात असतं. त्यामुळे आपण केलेल्या चुकासुद्धा तिथे गेल्याच्यानंतर आपल्या नजरेसमोर येतात, आपल्या मनात यायला लागतात. त्यामुळे खरंच कर्म करा करायला आपल्याला घाबरायलाच हवं. आता तर फक्त बाह्य दिखावा झालेला आहे, आतून काय कुणाशी कोण कसं वागतं, पण ज्याचे त्याचे कर्म बघा. देव तर सर्व काही वरून पाहतोच, हीच जाणीव आपण ठेवायची आणि चालत राहायचं. आपण चांगलं राहायचं. जगानं कसंही वागो, जग आपल्याशी असं वागतं म्हणून आपण त्याच्याशी कधीही तसं वागायचं नाही. मग त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहील? त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे वागू द्यायचं, आपण आपल्या मनाप्रमाणे वागायचं. प्रत्येकाच्याच आजूबाजूला अशी लोकं असतात की धड ते जगूही देत नाहीत आणि आपण म्हणतो ना की धड ते मरूही देत नाहीत. पण या सगळ्यातून आपल्याला आपलं एक आनंदी जीवन हे नेहमीच जगायचं असतं.